नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी राजा या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, वातावरणामध्ये मोठा बदल बघायला मिळत आहे. महाराष्ट्र राज्याच्या वातावरणामध्ये एक लो प्रेशर निर्माण झालेला आहे. तसेच राज्यभरामध्ये पुढील 3 दिवसामध्ये म्हणजेच 20, 21 आणि 22 मार्च रोजी बऱ्याच भागामध्ये वादळी वारे, विजांचा गडगडाट सोबतच जोरदार पाऊससोबत काही ठिकाणी गारपीट होण्याची शक्यता पुढील 3 दिवसामध्ये आहे. आपण सविस्तर आढावा घेणार आहोत या 3 दिवसामध्ये राज्याच्या कोणत्या भागामध्ये विजांच्या गडगडाटासह आपल्याला पाऊस बघायला मिळू शकतोय. तत्पूर्वी एक छोटीशी विनंती, जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. चला तर मित्रांनो, सुरुवातीला बघूया आपण विदर्भामध्ये नागपूर जिल्ह्यामध्ये जर पुढील 3 दिवसामध्ये बघितलं तर नागपूर, पाचगाव, हिंगणा, धामणा, कळमेश्वर, धोरली हा जो काही परिसर आहे या ठिकाणी जबरदस्त विजांचा गडगडाट सोबतच गारपीट पाऊस होण्याची शक्यता आहे. पावसाची शक्यता जास्त आहे. सावनेर, उमरी, बडेगाव, बिछुआ, वानेरा, कामठी, परशिवनी या भागामध्ये देखील विजांच्या गडगडाटासह अवकाळी पावसाची शक्यता या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये बघायला मिळू शकते. वाघोली, कामपट्टी, नागपूर आसपासच्या सर्व परिसरामध्ये विजांचा गडगडाट जास्त राहील. आणि भंडारा जिल्ह्याकडे जर बघितलं, भंडारा, वारथी, चिखली, मौदा, धर्मापुरी, बारशा, सोली, कंधारी, रामटेक हा जो सर्व काही परिसर आहे या सर्व परिसरामध्ये विजांचा गडगडाट सोबतच गारपीट पाऊस होण्याची शक्यता आहे. भाग बदलत पाऊस या ठिकाणी बघायला मिळू शकतोय पुढील 3 दिवसामध्ये 20, 21 आणि 22 मार्च रोजी. तसेच भंडारा जिल्ह्याच्या दक्षिणेला जर बघितलं तर उमरेड, खैरगाव, भिवापूर, पवनी, गोतंगा, वाडियल या सर्व काही परिसरामध्ये हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये बघायला मिळू शकते. आणि गोंदियाच्या देखील बऱ्याच भागामध्ये साकोली, देवरी हा जो काही परिसर आहे, गोरेगाव, आमगाव, साखरीतोळा, गोंदेगाव तसेच चांगझरी या सर्व काही परिसरामध्ये विजांचा कडकडाट जास्त राहील. भागबदल बऱ्याच भागामध्ये आपल्याला पाऊस देखील बघायला मिळू शकतो. या ठिकाणी पावसाची शक्यता जास्त आहे. नागपूर, भंडारा, गोंदिया जिल्ह्याच्या बऱ्याच भागामध्ये विजांचा कडकडाट जबरदस्त राहील. तसेच या ठिकाणी जर बघितलं साकोली, देवरीकडे देखील पावसाची शक्यता आहे. आणि गडचिरोलीकडे जर बघितलं तर गडचिरोली जिल्ह्याच्या देखील बऱ्याच भागामध्ये तर या ठिकाणी बघू शकतो गडचिरोलीमध्ये आमगड, चौकी, मार्कासा, राजोळी, देसाईगंज, आरमोरी हा जो काही परिसर आहे विजांचा कडकडाट जास्त आहे. या ठिकाणी भाग बदलत पाऊस राहील आणि गारपीट पाऊस देखील बघायला मिळू शकतोय. मुरुमगाव, कापसीकडे देखील पावसाची शक्यता आहे. गडचिरोली, शिंदेवाही, मूल, चामोर्शी सर्व परिसरामध्ये विजांचा कडकडाट, अवकाळी पाऊस होण्याची शक्यता पुढील 3 दिवसामध्ये म्हणजेच 20, 21 आणि 22 मार्च रोजी आपल्याला बघायला मिळू शकते. चंद्रपूरच्या भागामध्ये जर बघितलं तर राजुरा, बल्लारपूर, चंद्रपूर, घुग्घुस रोड, भाताडी, भद्रावती, मोहर्ली, कुटवाडा, चारगाव, बिके, चिमूर या सर्व काही परिसरामध्ये जबरदस्त विजांचा गडगडाट सोबतच गारपीट पाऊस बघायला मिळू शकतोय. भाग बदलत पावसाची शक्यता आहे. यवतमाळ जिल्ह्याच्या देखील काही भागांमध्ये पांढरकवडा तसंच आसपासचा जोक्या, प्रोई, दिग्रस या परिसरामध्ये विजांचा कडकडाट राहील. यवतमाळच्या बऱ्याच भागामध्ये जोर थोडा कमी आहे, मात्र भाग बदलत पाऊस बघायला मिळू शकतोय. आणि वर्धा जिल्ह्यामध्ये जर बघितलं तर वर्धा हा जो काही परिसर आहे वर्धा जिल्ह्याचा, वर्धा, पारनेर, तसंच सेलू, तुळजापूर, केलझर, बारबडी, जामसमुद्रपूर, हिंगणघाट, वाडनेर, वाडकी, पुणे या ठिकाणी पावसाची शक्यता आहे. उत्तर भागात लाडगड, वाधोना, आर्वी, तळेगाव, आष्टी, कारंजाकडे देखील भाग बदलत पाऊस राहील. अमरावतीच्या बऱ्याच भागामध्ये भाग बदलत पाऊस बघायला मिळू शकतोय. ढगाळ वातावरण जास्त आहे. अकोलामध्ये देखील ढगाळ वातावरण राहील. अकोला तसंच वाशिमकडे देखील ढगाळ वातावरण बघायला मिळू शकते. तर मित्रांनो, या ठिकाणी जर बघितलं वाशिमकडे शक्यता कमी आहे. तसंच <clears throat> बुलढाणामध्ये पावसाची शक्यता फार काही नाही, मात्र ढगाळ वातावरण राहील. खानदेशामध्ये जर बघितलं जळगाव, धुळे तसंच नंदुरबारकडे ढगाळ वातावरण आहे. पावसाची शक्यता या ठिकाणी फार काही नाही, ढगाळ वातावरण जास्त बघायला मिळू शकते. भाग बदलत तुरळक ठिकाणी होऊ शकतो, शक्यता कमीच आहे. नाशिककडे पावसाची शक्यता फार काही नाही. तसंच अहिल्यादेवीनगर, पुणे या ठिकाणी देखील पावसाची शक्यता नाही. सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर या ठिकाणी देखील पावसाची शक्यता नाही. किनारपट्टीला पावसाची शक्यता कमीच आहे. तर पाऊस या ठिकाणी देखील बघायला मिळू शकतो मित्रांनो आपल्याला मराठवाड्याच्या काही भागांमध्ये. मराठवाड्यामध्ये जर बघितलं तर मराठवाड्यामध्ये नांदेड वाघाळाच्या काही भागामध्ये पावसाची शक्यता आहे. हिमायतनगर, उमरखेड, हातगाव, तामसा या काही परिसरामध्ये आपल्याला पाऊस बघायला मिळू शकतो. भाग बदलत हिंगोलीच्या काही परिसरामध्ये पाऊस बघायला मिळू शकतोय. लातूरच्या काही भागामध्ये पाऊस बघायला मिळू शकतोय. भाग बदलत पावसाची शक्यता मराठवाडा, विदर्भाच्या बऱ्याच भागामध्ये भाग बदलत अवकाळी पावसाची शक्यता या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये बघायला मिळू शकते. तर मित्रांनो, बाकी भागाकडे जर बघितलं तर बाकी परिसरामध्ये पावसाची शक्यता फार काही नाही, कमी स्वरूपातच आहे. तर मित्रांनो, चला भेटूया पुढील व्हिडिओसोबत. तोपर्यंत बघत राहा शेतकरी राजा या यूट्यूब चॅनलला. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे आभार. भेटूया पुढील व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार. जय हिंद, जय महाराष्ट्र.